Hello friends, welcome to my YouTube channel K M Gurukulam. आजच्या व्हिडिओ लेसनमध्ये आपण विल वापरून basic English सेंटेन्सेस कसे बनवायचे ते शिकणार आहोत. विलचा यूज कधी करायचा आहे? जेव्हा उद्या, परवा किंवा भविष्यामध्ये कोणतीही गोष्ट आपण करणार आहोत किंवा इतर जण ती गोष्ट करणार आहेत हे सांगण्यासाठी आपल्याला विलचा यूज करायचा आहे. For example, I will ask, मी विचारेल किंवा विचारेन किंवा विचारणार, यापैकी कोणताही एक शब्द तुम्ही वापरू शकता. I will ask, मी विचारेल. He will ask, तो विचारेल. She will ask, ती विचारेल. You will ask, तू विचारशील आणि अनेक वचन असेल तर तुम्ही विचाराल. We will ask, आम्ही विचारणार. They will ask, ते विचारतील. आता निगेटिव्ह सेंटेन्स करताना, आता जेव्हा निगेटिव्ह सेंटेन्स करायचे आहेत त्यावेळेला आपल्याला विल नॉटचा यूज करायचा आहे. विल नॉटच्या ऐवजी वोंट हे will नॉटचं संक्षिप्त रूप सुद्धा तुम्ही वापरू शकता. I will not ask, मी विचारणार नाही. He will not ask, तो विचारणार नाही. She will not ask, ती विचारणार नाही. You will not ask, तू विचारणार नाही आणि अनेक वचन जर असेल तर तुम्ही विचारणार नाही. We will not ask, आम्ही विचारणार नाही. They will not ask, ते विचारणार नाही. आता प्रश्न तयार करताना विल हे वाक्याच्या सुरुवातीला घ्यायचं आहे, त्यानंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आणि शेवटी येणार आहे व्ही वन म्हणजेच मूळ क्रियापदाचं पहिलं रूप. Will I ask, मी विचारेल का? Will he ask, तो विचारेल का? Will she ask, ती विचारेल का? Will you ask, तू विचारशील का? आणि अनेक वचन असेल तर तुम्ही विचाराल का? Will they ask, ते विचारतील का? नकारार्थी प्रश्न करताना विल नॉटचा यूज करायचा आहे. इथे मी वोंट हे will नॉटचं संक्षिप्त रूप वापरलेलं आहे. Won't I ask, मी विचारणार नाही का? Won't I ask. Won't he ask, won't he ask, तो विचारणार नाही का? Won't she ask, ती विचारणार नाही का? Won't you ask, एक वचन असेल तर तू विचारणार नाही का आणि अनेक वचन असेल तर तुम्ही विचारणार नाही का? Won't they ask, ते विचारणार नाहीत का? Won't we ask, आम्ही विचारणार नाही का? आणि एखादं सिंग्युलर नेम असेल तर Won't Rahul ask, Rahul विचारणार नाही का? Won't Riya ask, Riya विचारणार नाही का? आणखी काही क्रियापदांचा यूज करून आपण सेंटेन्सेस बनवूयात. I will talk, मी बोलणार. He will talk, तो बोलणार. He will talk. She will talk, ती बोलणार. We will talk, आम्ही बोलणार. Negative, I will not talk, मी बोलणार नाही. He will not talk, तो बोलणार नाही. She will not talk, ती बोलणार नाही. आणि जेव्हा प्रश्न करायचा आहे त्यावेळेला विल हे वाक्याच्या सुरुवातीला येईल, त्यानंतर सब्जेक्ट आणि लास्ट येणार आहे मूळ क्रियापदाचं पहिलं रूप म्हणजेच व्ही वन.
Will I talk? मी बोलणार का? Will he talk? तो बोलणार का? Will she talk? ती बोलणार का? नेक्स्ट, I will watch. मी पाहणार. He will watch. तो पाहणार. She will watch. ती पाहणार. आणि negative, I will not watch. मी पाहणार नाही. He will not watch. तो पाहणार नाही. She will not watch. ती पाहणार नाही. आणि प्रश्न, Will I watch? मी पाहणार? प्रश्न, Will I watch? मी पाहणार का? Will he watch? तो पाहणार का? Will she watch? ती पाहणार का? I will study. मी अभ्यास करणार. He will study. तो अभ्यास करणार. She will study. ते अभ्यास करणार. We will study. आम्ही अभ्यास करणार. Negative, I will not study. मी अभ्यास करणार नाही. He will not study. तो अभ्यास करणार नाही. She will not study. ती अभ्यास करणार नाही. We will not study. आम्ही अभ्यास करणार नाही. I will protect. Protect म्हणजेच संरक्षण करणे. I will protect. मी संरक्षण करणार. He will protect. She will protect. They will protect. We will protect. Negative, I will not protect. He will not protect. She will not protect. It will not protect. We will not protect and they will not protect. आणि क्वेश्चन करताना विल वाक्याच्या सुरुवातीला आणि जो काही कर्ता आहे तो त्यानंतर क्रियापदाचं पहिलं रूप लास्ट येणार आहे. I will show. मी दाखवणार. प्रोजेक्ट असेल किंवा कोणतीही गोष्ट. I will show. मी दाखवणार. He will show. तो दाखवणार. She will show. ती दाखवणार. You will show. तू दाखवणार किंवा तुम्ही दाखवणार. आणि negative, I will not show. मी दाखवणार नाही. He will not show. तो दाखवणार नाही. She will not show. ती दाखवणार नाही. They will not show. ते दाखवणार नाही. आणि प्रश्न करताना Will he show? तो दाखवणार आहे का? Will she show? ती दाखवणार आहे का? Will they show? ते दाखवणार आहेत का? I will keep. मी ठेवणार. He will keep. तो ठेवणार. Negative, I will not keep. मी ठेवणार नाही. He will not keep. तो ठेवणार नाही. प्रश्न करताना विल वाक्याच्या सुरुवातीला Will I keep? मी ठेवणार आहे का? Will he keep? तो ठेवणार आहे का? I will find. मी शोधणार. He will find. तो शोधणार. She will find. ती शोधणार. आणि negative, I will not find. मी शोधणार नाही. He will not find. ती He will not find. तो शोधणार नाही. She will not find. ती शोधणार नाही. And I will finish. मी संपवणार. He will finish. तो संपवणार. Negative, I will not finish. He will not finish. तो संपवणार नाही. प्रश्न, Will I finish? मी संपवणार आहे का? Will he finish? तो संपवणार आहे का?
I will inform. Inform म्हणजेच कळवणे. I will inform, मी कळवणार किंवा मी कळवेल किंवा कळवेन. I will inform. He will inform, तो कळवेल. She will inform, ती कळवेल. We will inform, आम्ही कळवणार. Negative, I will not inform, मी कळवणार नाही. He will not inform, तो कळवणार नाही. She will not inform, ती कळवणार नाही. आणि प्रश्न करताना will he inform, तो कळवणार आहे का? Will she inform, ती कळवणार आहे का? I will leave, एखादा जॉब असेल किंवा कोणतीही गोष्ट. I will leave, मी सोडणार. He will leave, तो सोडणार. आणि negative, I will not leave, मी सोडणार नाही. He will not leave, तो सोडणार नाही. आणि प्रश्न, will I leave? आणि प्रश्न, will he leave, तो सोडणार आहे का? I will wait. I will wait. Wait म्हणजेच वाट पाहणे. मी वाट पाहणार. He will wait, तो वाट पाहणार. Negative, I will not wait, मी वाट पाहणार नाही. He will not wait, तो वाट पाहणार नाही. प्रश्न, will he wait, तो वाट पाहणार आहे का? Will she wait, ती वाट पाहणार आहे का? I will accept, मी स्वीकारणार. He will accept, तो स्वीकारणार. Negative, I will not accept, मी स्वीकारणार नाही. He will not accept, तो स्वीकारणार नाही. आणि प्रश्न करताना will he accept, तो स्वीकारणार आहे का? Will she accept? Will they accept, ते स्वीकारणार आहेत का? Will I will learn, मी शिकणार आहे किंवा मी शिकेल. I will learn. I will learn, मी शिकेल, शिकेन किंवा शिकणार. Negative, I will not learn, मी शिकणार नाही. He will not learn, तो शिकणार नाही. I will try, मी प्रयत्न करणार. He will try, तो प्रयत्न करणार. Negative, I will not try, मी प्रयत्न करणार नाही. He will not he will not try, तो प्रयत्न करणार नाही. I will I will think, मी विचार करणार. I will not think, मी विचार करणार नाही. आणि प्रश्न, will I think? Will he think, तो विचार करणार का? I will complain, मी तक्रार करणार. He will complain, तो तक्रार करणार. She will complain, ती तक्रार करणार. Negative, I will not complain, मी तक्रार करणार नाही. He will not complain, तो तक्रार करणार नाही. She will not complain, ती तक्रार करणार नाही. आणि प्रश्न तयार करताना विल वाक्याच्या सुरुवातीला येणार आहे, त्यानंतर सब्जेक्ट म्हणजेच कर्ता आणि लास्ट येणार आहे व्ही वन म्हणजेच मूळ क्रियापदाचं पहिलं रूप.
Will I will he complain? तो तक्रार करणार आहे का? Will she complain? ती तक्रार करणार आहे का? Will they complain? ते तक्रार करणार आहेत का? Will we complain? आम्ही तक्रार करणार आहोत का? तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओ लेसनमध्ये आपण विलचा यूज करून basic English सेंटेन्सेस कसे बनवायचे ते पाहिले. व्हिडिओ जर आवडला तर लाईक आणि शेअर जरूर करा आणि चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा.